पोलादपूर बाजारपेठेत दरवर्षीप्रमाणे यंदाही सार्वजनिक नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात आणि दिमाखदार पद्धतीनं संपन्न झाला. गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं साजरा होणारा हा उत्सव यंदा विशेष वैशिष्ट्यांनी भरला होता. बहुजन समाजातील सर्व घटकांनी यात हक्कानं आणि आनंदानं सहभाग घेतला. उत्सवाची सुरुवात आमदार प्रवीण भाऊ दरेकर आणि दिवंगत माजी गृहराज्यमंत्री प्रभाकर मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. त्यांच्या प्रेरणेने या उत्सवाचं स्वरूप अधिक व्यापक झालं असून यंदा विविध नाविन्यपूर्ण उपक्रम आणि आकर्षक बक्षिसांनी सजवण्यात आला होता. दररोज दोन साड्यांचं बक्षीस विजेत्यांना देण्यात आले. या उपक्रमासाठी अभिजित मेहता, दर्पण दरेकर, शिवन्या पार्लर, चेतन पवार, बाजीराव सुर्वे, संदीप कदम, रवींद्र इंगावले यासारख्या अनेक सहकाऱ्यांनी भरघोस मदत केली. याशिवाय जवळपास दोन पैठणी आणि पाच साड्यांची लयलूट आकर्षण ठरली. सावित्री ग्रुप पोलादपूरतर्फे मशाल आणली. ती मंडळाच्या संयुक्त विद्यमाने पूजा करून गरब्याच्या मध्यस्थ ठेवून रासदांडिया खेळण्यात आला, ज्यात शहरातील अनेक तरुण तरुणींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. उत्सवाच्या यशस्वी आयोजनामध्ये मंडळाचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आजी माजी ज्येष्ठ मंडळी यांचं विशेष सहकार्य लाभलं. त्यांच्याच मेहनतीमुळे यंदाचा सार्वजनिक नवरात्र उत्सव अविस्मरणीय आणि दिमाखदार पद्धतीनं पार पडला.